करुणा शर्मांचा धनंजय मुंडेंवर मोठा आरोप, पुन्हा एकदा चर्चेला उधाण. करुणा शर्मा यांनी पुन्हा एकदा माजी मंत्री आणि आमदार धनंजय मुंडे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. यावेळी बोलताना त्यांनी मोठा दावा केला आहे. धनंजय मुंडे हे चार महिन्यामध्ये आमदारपद गमावतील असं करुणा शर्मा यांनी म्हटलेलं आहे. तसेच माझ्या मुंबईतील घरावर धनंजय मुंडे यांनी दावा केल्याचा आरोप करुणा शर्मा यांनी केलेला आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा चर्चेला उधाण आले. धनंजय मुंडे यांनी आपल्या घरावर दावा केल्याचा आरोप करुणा शर्मा यांनी केलेला आहे. तसेच चार महिन्यामध्ये धनंजय मुंडे यांची आमदारकी जाणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान यावेळी बोलताना त्यांनी मंत्री पंकजा मुंडे यांच्यावर देखील निशाणा साधलेला आहे. पंकजा मुंडेप्रमाणे धनंजय मुंडेंचं देखील रस्सी जल गई लेकिन बल नहीं गया असं आहे. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे बीडमध्ये जातीजातीत तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत असा आरोप यावेळेस केलेला आहे. धनंजय मुंडे हे माझ्या घरावर हक्क सांगत आहेत. धनंजय मुंडे यांनी म्हटलं आहे की ते घर माझं आहे, या घरावर माझा हक्क आहे, पण मी त्यांना आधीच म्हटलेलं आहे की तुमचा हक्क नाही. धनंजय मुंडे हे खालच्या पातळीवर जाऊन अशी कृत्य करू शकतात. त्यांनी शासकीय बंगला सोडावा आणि घरामध्ये येऊन राहावं असं देखील करुणा शर्मा यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Beed.